गद्दार परनिती शिंदे यांनी शिवसेने सोलापूर जिल्ह्यातील शिवसैनिकांचा घात केला आहे त्यांनी महाविकास आघाडीचा धर्म पाळला नाही म्हणून महाविकास आघाडीच्या सर्व आमच्या पक्षातील नेत्यांकडे मागणी आहे ताबडतोब ह्या गद्दार परिणिती शिंदेच्या हटालपट्टी करा निस्ती ह्या गद्दार परनिती शिंदेच्या हटालपट्टी नाही तर हिची काँग्रेसने खासदारकी रद्द केली पाहिजे ताबडतोब अहो या हिला लाज लज्जा शिल्लक असायला पाहिजे होते अहो शिवसेनेच्या जीवावर ही खासदार झाली अहो आमचे उद्धव साहेब आजारी असताना त्यांनी उद्धव साहेबांचा बूट पुसायचं काम केलं बूट चाटण्याचं काम केलं सभा मागण्यासाठी आणि निवडून येण्यासाठी आणि उद्धव साहेबांनी आजारी असताना देखील परमित शिंदेसाठी सभा घेतली तिला एवढी देखील जाण राहिली नाही तिला अक्कलच नाही मुळात आहे ती येते कारण या परिणिती शिंदेनं भाजपकडून सुपारी घेतली आहे भाजपची हात मिळवणी केली आहे म्हणून खासदार खासदारकीला भाजपनं तिला मदत केली म्हणून इकडं तिनं सुभाष देशमुखला निवडून आणण्यासाठी थि, आज तिने अपक्ष उमेदवाराला पाठिंबा दिला आणि आम्हाला काही फरक पडत नाही आमचा उमेदवार तर निवडून येणार वादच नाही मला या माध्यमातून महाविकास आघाडी तर मागणार आहे आणि उद्धव साहेब पण हात जोडून विनंती आहे या काँग्रेसवाल्याला जवळ तवा याला ठेचून काढलं पाहिजे यांना आपण सहनशीलता घेतोय यांना वाटत असेल की आपण महागार घेतोय हे तुम्हाला सांगतोय परिणित शिंदे तुलाच काय तुझ्या बाफाल देखील आम्ही भेट नाही आणि असली भीती आम्हाला परत दावायची नाही आणि या परिणिती शिंदेनी जे आमच्या पार्टीत खंजूर खूपसला हिला आता वेदा मोजल्यासाठी परत फरक आणि परणित शिंदे जर दम आहे ना तिथनं पुढे ह्या मतदारसंघात सोलापूर जिल्ह्यात फिरून जावा प्रणित शिंदे जिथं जिथं दिशील तिथं तिच्या गाडी आडून तिची फोडतड केल्याशिवाय आता आम्ही सोडणार नाही काय नक्की पूर्ण या संदर्भात अहवाल दिलेला आहे का मी या संदर्भामध्ये काँग्रेसनं कसे या सोलापूर जिल्ह्याची नासाडी केली आहे सर्व सांगितले वरिष्ठांच्या कानावर घातलेला आहे या पद्धतीनं सोलापूर जिल्ह्याचं राजकारण कसं या परिती शिंदे नावाच्या माणसाने कसं बाद केलेलं या आता हिला खूप काय बोललो असतं महिला म्हणून आवर्त घेतो पण ही लायकीची नाही यांचं चांगलं नाव घ्यायची ही लायकीची नाही आहे ही विश्वासघाती आहे त्यावेळेस खासदारकीच्या वेळेस आमचे आदरणीय खदारी साहेबांनी सांगितलं होतं की परिणिती शिंदेच्यावर विश्वास ठेवू नका परंतु आमच्यामधल्या काही गद्दारांनी आम्हाला देखील फसवलंय आणि आमच्या शिवसेनेमध्ये असणाऱ्या काही पदाधिकारी गद्दारांना पण सांगू इच्छितो का जर, बार बार ता ता जर का आता इथून पुढच्या काळात जर त्या काँग्रेस बरोबर कुणी जर मिलीभगत केली असेल तर तुम्हाला देखील आता शिवसैनिकांचा इसका आणि वरिष्ठ अधिकाऱ्याचा इसका दाखल याशी सोडणार नाही अशा गद्दारांना घरचा रस्ता दाखवला जाईल आम्हाला देखील आमच्या एका गद्दारांनी फसवलेला आहे आमच्याशी खोटं बोललेलं आहे याचा रिपोर्ट मी उद्धव साहेबांसमोर बसून देणार आहे त्यांनी लोकसभेला कसं कसं काय काय का, कारस्थान केलेलं आहे आणि म्हणून परदित शिंदे वाटत असेल की सगळी शिवसैनिक आणि पदाधिकारी विकले जातील अरे शिवसैनिक विकला जाणार नाही तुमच्या सारख्याला घ्यायला बसलेला आहे आणि या माध्यमातून आता यांना विचारायत तुम्ही जिल्ह्यात कुठेही दिसाल खासदार की फक्त शिवसैनिकांचे जोर मिळाले आहेत